नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधून अत्यंत कमी वयात कॉमेडी क्वीन अशी ओळख निर्माण केलेली अभिनेत्री म्हणजे शिवानी दीपक परब. शिवानीचा जन्म कल्याणमध्ये झाला आहे. शिवानीचे वडील रिक्षा चालवतात तर आई शिवणकाम करते. तिला एक लहान बहीणसुद्धा आहे. अशा या मध्यम कुटुंबात जन्माला आलेली कल्याणीची चुलबुली शिवानी परब हिच्या पतीविषयी आज आपण जाणून घेऊया. तिचा पती कोण आहे, तो काय करतो ते पाहूया. शिवानीने Nimesh Kulkarni सोबत हातात हात घातलेला फोटो शेअर करत म्हटले आहे की निमिष बरोबर डेट करत आहे, क्यूट निमिष असे कॅप्शन देत तिने फोटो शेअर केले आहेत आणि तो प्रचंड व्हायरल झाला आहे. Nimesh Kulkarni हा देखील अभिनेता असून तो देखील महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमध्ये शिवानीसोबतच काम करत आहे. याच्या शोमध्ये हे दोघे नवरा बायकोचे पात्र साकारत आहेत. यावरून चाहत्यांना प्रश्न पडला आहे की खऱ्या आयुष्यातले हे दोघे एकमेकांना डेट करत आहेत का, असे अनेक प्रश्न चाहत्यांना पडले आहेत. परंतु मित्रांनो, त्यांचा हा व्हिडिओ गंमत असल्याचा पुढे आला आहे. तर मित्रांनो, या दोघांची जोडी तुम्हाला आवडते का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.